मिरज सिव्हिल रुग्णालयातून बाळ चोरीला गेल्याच्या निषेधार्थ सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी म्हैसबोड मोर्चा काढून या ठिकाणी म्हैस बोडण्यात आली. यावेळी निवेदनात दिलेलं म्हटलंय की तीन मे रोजी तीन दिवसाचं बाळ मिरज शासकीय रुग्णालयातून चोरीस गेलं होतं. ही घटना अतिशय गंभीर आहे. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हलगर्जीपणामुळे व सावळा गोंधळ कारभारामुळे बाळ चोरीस गेलं. तेव्हा डॉक्टर प्रकाश गुरव यांची वैद्यकीय पदवी रद्द करावी. डॉक्टर प्रकाश गुरव यांनी मिरज शासकीय रुग्णालयाचा पदभार स्वीकारलेपासून रुग्णालयातील बांधकाम, स्वच्छतेचे ठेके चुकीच्या पद्धतीने देण्यात आले. स्वच्छतेसाठी लागणारे फिनाईल व इतर स्वच्छतेचे केमिकल्स यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला. रुग्णालयाचे दूषित पाण्यावर कोट्यावधी रुपये खर्च पडून देखील दूषित सांडपाणी रुग्णालय परिसरात उघड्यावर सोडलं जात आहे. रुग्णांना व्यवस्थित सेवा सुविधा उपचार मिळत नाहीत. याबाबत येणाऱ्या तक्रारींकडे डॉक्टर गुरव गांभीर्याने न पाहता दुर्लक्ष करतात. शासकीय नोकरी करताना मनमानी कारभार व कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या संपूर्ण कारभाराची खातेनिहाय चौकशी करावी, तसेच त्यांना तात्काळ निलंबित करून बडतर्फीचा प्रस्ताव आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठवावा. तसेच त्यांच्या अवैध संपत्तीच्या आयकर सक्त वसुली संचालनालयामार्फत चौकशी करावी. या प्रमुख मागण्यांसाठी दलित महासंघाचे संस्थापक डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर म्हैस बोडून अनोख्या पद्धतीने अनो आंदोलन करण्यात आलं. यावेळी दलित महासंघ महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, अमर लोंढे, नितीन जाधव, इम्रान शेख, सचिन पाटील, आकाश चौगुले, नितीन पवार, रमेश चौगुले, प्रदीप लोंढे, संध्या कांबळे, शिल्पा बनसोडे, मंगल कोळी, विशाल चौगुले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.